हॅलो गायज, मी शिवम काजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललो हो रानात. तर रानात कशाला चाललो माहिती आहे का? रानात आता पावसाळा चा- चालू झाला आहे. तर पावसाळ्यात कोकणात रानभाज्या भेटतात, पावसाळी रानभाज्या. तर त्या आणण्यासाठी आपण चाललो आहे उंच अशा डोंगरा डोंगरावरती. तो बघा तिकडे मागे डोंगर आहे, त्या डोंगरावरती जायचं. त्या डोंगराचं नाव आहे महादेव टेप. तिथे आपल्याला भाज्या घ्यायला जायचं आहे. आणि भाज्या तर काढावं लागतील तिथे जाऊन. पाऊस पण आहे, थोडा नॉर्मल पाऊस आहे. तर मित्रांनो हे बघा, आता आहे ना आपण दोन पिशव्या घेतल्या आहेत. हे बघा, एक पिवळी पिशवी आहे आणि व्हाईट पिशवी आहे. तर आपण एका पिशवीत भारग्याची भाजी आणणार आहोत आणि एका पिशवीत फोडशीची भाजी आहे. तर मित्रांनो ह्या भाज्या आहेत ना डोंगराळ भागात भेटतात. तर डो कोकणातील जे डोंगर असतात ना, त्या डोंगरावरती असतात. तिथे एक डोंगर आहे आमचा महादेव टेप म्हणून, त्या टेपावरती आपण भाजीला जातो आहे. तर मित्रांनो ह्या ज्या भाज्या आहेत ना, खूप औषधी अशा भाज्या आहे, भारग्याची भाजी वगैरे. त्याचा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे ह्या भाज्यांचा. आपण जर अभ्यास केला भारंग्याची भाजी असं गुगलवरती जर टाकलं तर या भाजीची संपूर्ण माहिती भेटते. एक खूप सारे आजार आहेत त्याच्यावरती ही उपयुक्त भाजी आहे. तर आता आपण जे चाललो आहे त्या महादेव टेपावरती आणायला, तर या डोंगरावरती जायला आपल्याला इकडून वाट काढत काढत जायचं आहे. तसं अजून गवत झालं नाही, फुल नॉर्मल गवत आहे. आता वरती संध्याकाळची वेळ आहे, साडेचार वाजून गेली आहेत. वरती मच्छर खूप असेल, कारण पावसाळ्यात मच्छर जाते खूप रा जंगलात. हे बघा, मस्त हिरवंगार असं रान आहे, मालरान. खूप छान असं नेचर आपल्याला पाहायला भेटतंय. खूप छान, कोणी नाही जंगलात, एकटाच चाललोय आज. पोरं बिरं शाळेत गेलेत, तर यशला घेऊन येणार होतो पण काय शाळेत गेलं आहे. इकडे भीती वाटते कारण इकडे वाघाचा संचार आहे. मागे इकडे गाय मारला होता, त्या खोऱ्यामध्ये गाय मारला होती. तर एकटा जायला मला भीती वाटते, तरी पण चाललो आहे. कंटेंट बनवायचं ना आपला, कंटेंट काय नव्हता ना सध्या तरी. तर आता इकडे बघा दोन टेप आहेत हा समोर. तो इचव इचव टेप बोलतात त्याला, आणि इकडे त्याला महादेव टेप. तर आपल्याला जायचं महादेव टेपवरती. हे बघा, हे आवळीची झाडं आहेत. इकडे बघा, इकडे संपूर्ण असं माळरान आहे. हा हे बघा, खूप छान असं हिरवंगार गवत आलं आहे. थोड्या दिवसांनी अळंबी पण येतील. अळंबीची व्हिडिओ पण आपल्याला बनवायची आहे, पण अजून काही आली नाही अळंबी. वाट काढत काढत जाऊया. खूप छान भाजी भेटली पाहिजे, नाही भेटली तर काय भाजी भेटेल, पण गेला नसेल दोन लोक जातात ना, घेऊन येतात, ठेवत नाही साली वासाडी लोका. तर मित्रांनो आता मी जरा डोंगर चढायला चालू करतो. इकडे बघा सरळ असा उंच असा डोंगर आहे. तर आता इकडून चढूया. ह्या पायथ्यापासून आपल्याला फोडशीची भाजी भेटेल. पहिले आपण फोडशीची भाजी जमणार, नंतरला आपण बारंग्याची भाजी जमवू. इकडे मध्ये दरी आहे दोन डोंगरांच्या मध्ये, ही चौटेप आणि महादेव टेप. दम लागतो जरा वर चढताना.
जी आपली फोडशीची भाजी आहे ती दोन पाती असते, ते इथून आपल्याला चालू होते, झाडांच्या बुंद्यातनं भेटते आपल्याला ती. हे बघा इकडे पण आहे, पण बारीक आहे एकदम. डबल ते घेण्यात कन्फ्युजन होता, घोडपात आणि ते हे ते फोडशी असे दोन पाती असतात. तर आपण योग्य अशी भाजी ओळखायची. तर इथं बघा इथे आहे, हे बघा हे आहे ना, हे बघा ही आहे ना, ही फोडशीची भाजी आहे, बारीक पात असते. आणि कन्फ्यूज करण्यासारखी दुसरी पण रानात भाजी आहे, ती आहे बघा ही आहे, ही आहे ना ती घोडपात आहे. ही जरा जाडी असते पात, त्याच्या बारीक बारीक रेषा असतात, तर ही घ्यायची नसते आपल्याला, तर ही भाजी घ्यायची असते. तर आता ही भाजी आपण काढणार आहोत. तर आता मी काढतो आणि पिशवीमध्ये टाकतो. ही भाजी घेतो मी व्हाईट पिशवीमध्ये घेतो. मित्रांनो फायनल मी आता उंच असं मध्य ठिकाणी आलो आहे, अजून पूर्ण वरती गेलो नाही, अजून वर जायचं आपलं तिकडे. आता मी डोंगराच्या मध्यच ठिकाणी आहे, म्हणजे मध्यभागी आहे. इथून आपल्याला टेटवली गाव दिसतो, कुठचा कोंड इथून मध्येच आहे ना, तो कुठाचा कोंड आहे टेटवलीचा, आणि इकडे पुढे टेटवली आहे. आणि इकडे ह्या साईडला कोपऱ्यात तर असोणचा समोरचा भाग आणि इकडे रुकीचा भाग आहे. आणि इकडे ह्या खोऱ्यात आणि इकडे खाली खोऱ्यात आपलं शेरवली गाव आहे. इकडे मागे शेरवली नंबर एक आहे आणि शेरवली नंबर दोन इथे खोऱ्यात. आता इकडे थोडीशी मी जमवले भाजी, थोडी इकडे आता गावतात नाही शोधायला लागते कुठे कुठे आहेत. हे बघा इथे आहे, इकडे असं असं शोधायला लागते, पूर्ण मालाला आहे ही भाजी वरपर्यंत. त्याचा काढतो खूप वेळ लागतो, कारण निवडायला लागते, कारण गवत बिवत आहे, वेगळं गवत घेऊन चालणार नाही, फक्त भाजी आपल्याला घ्यायची असते. तर काढूया. तर मित्रांनो पाऊस आला आहे, इथे मी छत्री खोलली आणि बसलो जरा दगडीवरती. इकडे आता आपला महादेवाचं स्थान आहे, म्हणजे महादेवाचं देवस्थान आहे इथे आपल्या महादेव टेपावरती, इथे येऊन बसले कारण पाऊस आला आहे आणि पावसातून भाजी काढणे मला शक्य आहे, त्यामुळे मी फोडशीची भाजी जमवली आहे. आणि बघा इकडे फोडशीची भाजी जमवली आहे. आला पाऊस आता मित्रांनो, जोरात असा. तर मित्रांनो आता पाऊस आला, तर खूप जोरात पाऊस आला, डोंगराचा पाऊस म्हणजे पूर्ण वारा सुटतो डोंगरावर, छत्री वगैरे उघडून जात होती. तर मी ते बसलो होतो दगडीवरती आणि आपण भाजी काढली, फोडशीची भाजी एक पिशवीभर काढली, तेवढी बस झाली. आता परत लागली तर आपण पुढच्या बुधवारी येऊ. आणि आता आहे ना, आता आपल्याला भारग्याची भाजी जमायची. तर आता मी तत्पूर्वी महादेवाचं दर्शन घेतो. आपलं महादेवाचं महादेव टेपावरती आलं, महादेवाचं स्थान आहे इथे, आपलं स्वयंभू असं महादेवाचं स्थान आहे. तिथे आपण श्रावण सोमवारी येतो, भजन वगैरे घेऊन येतो आपण इकडे. तर आता मी इकडे आलो तर दर्शन घेतो देवाचं, तुम्हाला पण दाखवतो. जरा चप्पल काढतो इकडे, छत्री बंद करतो.
पिशवी देखील इथे ठेवतो. ही भारग्याची भाजी भरायची, त्याच्यात भारग्याची भाजी आपण खुटायची आहे. ती आपली फोडची भाजी त्या पिशवीत आहे. इकडे जरा देवाचं दर्शन घेऊन येऊया. पाऊस आला ना, उशीर पण झाला आहे. या दगडीमध्ये आपलं महादेवाचं स्थान आहे. इथे बघा पंती बिंती आहे. आपण श्रावण समोर येणार आहोत. श्रावण समोर मागच्या गेल्या वर्षी आपण व्हिडिओ टाकलाच आहे. तर मी दर्शन घेतो इथे. स्वयंभू असं महादेवाचं स्थान आहे शेरवली गावामधील. उंच असं डोंगरावरती हे वसलेलं आहे. इकडे अजून मंदिर इकडे झालं, मंदिर झालं तर खूप बरं होईल. खूप सुंदर असं उंच टेकडे आहे बघा. सभोवताल पूर्ण इकडे समोर दापोली तालुका, ह्या साईडला मंडणगड साईडला, मंडणगड ह्या साईडला मित्रांनो दापोली तालुका, या साईडला आहे तो आपला मंडणगड तालुका आणि इकडे समोर खेड आणि ह्या पलीकडे गुहागर तालुका. असं दर्शन होतं आपल्याला या डोंगरावरून. तर आता आपण दाखवतो कशी असते भारंग्याची भाजी. भारंग्याची भाजी इकडे फुटलेली आहे लोकांनी, कौली कौल्या ढेऱ्या नेलेल्या आहेत. तर इकडे बघा ते झाड असं झुडूप टाईप असतं. हे बघा नक्षीदार असं टोकेरी काड असते आणि रुंद असं पान असतं. ही भारग्याची भाजी जेव्हा कालांतरानंतरला तुरं येतात, थोड्या दिवसांनी जेव्हा तुरं येतील. इकडे बघा, इकडे ढिऱ्या खुटून नेले आहेत, कोवल्या कोवल्या ढिऱ्या खुटलेल्या आहेत. तरी शोधावी लागेल कुठे कुठे आहे ती. तर आता मी ती काढतो शोधून आणि पिशवीत भरतो. पाऊस कुठे येतोय. तर मित्रांनो फायनली आपण डोंगरावरून खाली उतरतोय. भाजी काढून झाली आणि आता खाली मी उतरतोय आणि आता आपण चाललो आहे घरात. तर मित्रांनो कसा वाटला हा रानातल्या भाज्यांचा रानमेवा या आम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला देखील या रानभाज्या आवडतात का? तुम्ही देखील अशा कोकणातील रानभाज्या आणायला रानात जाता का? हे जात असाल तर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि आता आपण जाऊन याची भाजी बनवायची आहे. आता ही भाजी म्हणजे काय भरपूर दिवस पुरेल अशी भाजी आपण घेतलेली आहे. काही विकत आणायची नाही, आपल्याला फुकट भेटलेली आहे. रानातून भाजी अशा फुकट भेटतात. आता मार्केटला गेलात ना, आता पावसाळी कोकणातील रानभाज्या खूप महाग भेटतात. पण मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्याकडे या आणि घेऊन जा. मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ व्हिडिओ हा आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या कोकणातील नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.